नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊन आज आपण महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये राऊंड 1, 2 आणि 3 आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये महाराष्ट्र राज्याच्या स्टेट कोट्यामध्ये, त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्याच्या <clears throat> MCCच्या ऑल इंडिया कोट्यामध्ये गव्हर्मेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये किती कट ऑफ होता या संदर्भात आज आपण चर्चा करणार होतो. त्यातला पहिला व्हिडिओ जो आहे तो आपण Seth GS medical college <clears throat> Mumbai KEM hospital याचा बनवलेला होता. आज आपण दुसरा video direct government medical college Jalna, 100 सीटचं असणारं हे कॉलेज, <clears throat> 1372 असा ज्याचा कोड आहे. ह्यामध्ये गव्हर्मेंट MBBSचे 100 सीट्स इकडे उपलब्ध आहेत. हे opposite of Sushila Devi lawns, Ambad Mantha road, Jalna या ठिकाणी उपस्थित आहे. जालना जिल्ह्याच्या अंबड मंठा रोडला हे कॉलेज उपस्थित आहे. ह्याची स्थापना गेल्या वर्षी म्हणजेच <clears throat> 2024मध्ये झालेली आहे. एकदम 10 कॉलेजेस राऊंड 3मध्ये आले होते. त्याच्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये एकूण 33 कॉलेजेस होते. त्याच्या अगोदर 31 कॉलेजेस होते, परंतु त्यामध्ये 2 कॉलेजेस गव्हर्नमेंटचे आले होते. एकतर 50 सीट्स उपलब्ध असणारं LT मार्ग मुंबईमध्ये गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आलं होतं <clears throat> आणि दुसरं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाशिक या ठिकाणी 50 सीटसाठी उपलब्ध होतं. नंतर एकदम 10 कॉलेजेस आले थर्ड राऊंडमध्ये. त्या कॉलेजेसमधील हे एक कॉलेज आहे. हे जालना या जिल्ह्यामध्ये असणारं 100 सीटचं MBBSचं कॉलेज, गव्हर्नमेंट MBBS degree या ठिकाणी मिळते. 1372 असा याचा कोड आहे. या ठिकाणी मंठा रोडला हे कॅम्पस उपस्थित आहे. या ठिकाणी हॉस्टेलची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. 1,57,100 एवढे या ठिकाणी फीज आहे. आपण आता कट ऑफ कॅटेगरी वाईज किती आहे या संदर्भात आपण पाहूया. पहिला मुद्दा, ओपन कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंडपासून आल्यामुळे राऊंड 1 आणि राऊंड 2मध्ये कट ऑफ उपलब्ध नाही. थर्ड राऊंडमध्ये म्हणजे तिसऱ्या राऊंडमध्ये या ठिकाणी 637 एवढ्या मार्क्सच्या ओपन विद्यार्थ्याला आणि ज्याचा SML 3154 एवढा आहे, हा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट राहिलेला आहे. त्यानंतर <clears throat> woman कॅन्डिडेटमध्ये मात्र 638 म्हणजे 3055 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज मिळालेलं होतं. पुढची कॅटेगरी जी आहे ते आपली EWS. EWSला मात्र <clears throat> गव्हर्नमेंटमध्ये कट ऑफ खूपच खाली आला होता. 615 मार्क असणाऱ्या विद्यार्थ्याला 5229 एवढे SML असणाऱ्या विद्यार्थ्यांना जनरल कॅन्डिडेटचा लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट होता.
त्याचबरोबर EWSचा वुमनमध्ये 617 म्हणजे 4956 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला लास्ट ॲडमिटेड कॅन्डिडेट राहिलेला आहे. त्यानंतर SEBC म्हणजे socially and educationally backward class हा जो आहे तो SEBC Maratha आरक्षणाचा कट ऑफ जो आहे तो 630 म्हणजेच 3738 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर पुढचा जो आहे, सॉरी, 4738 एवढा कट ऑफ राहिलेला आहे, सॉरी, 3738 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. त्यानंतर फिमेल कॅन्डिडेटसाठी मात्र या ठिकाणी 634 म्हणजेच 3400, सॉरी, 629 मार्काला म्हणजेच 3851 एवढा SML असणाऱ्या विद्यार्थ्याला हे कॉलेज SEBCचं थर्ड राऊंडमध्ये मिळालेलं होतं. OBC कॅन्डिडेटसाठी 633चा कट ऑफ होता आणि 3457 SML होता. त्याचबरोबर 634 मार्काला OBCच्या फिमेल कॅन्डिडेटला थर्ड राऊंडमध्ये मिळालेलं होतं, त्याचा SML 3406 एवढा होता. त्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती VJ, 602 cut off आहे. फिमेल कॅन्डिडेटसाठी 694, NTB या कॅटेगरीसाठी 575 आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 576. NTD, NTB या कॅटेगरीसाठी, NTC या कॅटेगरीसाठी म्हणजे NT2 या कॅटेगरीसाठी 620 मार्काचा कट ऑफ राहिलेला आहे. NTD कॅटेगरीसाठी 634 आणि SC कॅटेगरीचा या ठिकाणचा जो कट ऑफ आहे तो 542 आहे आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी 544 आहे. ST कॅन्डिडेटसाठी 420 मार्काला सुद्धा मिळालेला आहे आणि ST कॅटेगरीचा फिमेलच्या 418 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याला सुद्धा हे कॉलेज मिळालेलं आहे. PWDसाठी या ठिकाणी 157 मार्क्स असणाऱ्या ओपन कॅन्डिडेटचं ॲडमिशन झाले आणि SEBCच्या 137 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्याचं सुद्धा <clears throat> गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जालना या ठिकाणी ॲडमिशन झालेलं आहे. ऑल इंडिया कोट्यामध्ये थर्ड राऊंडमध्ये ओपन कॅन्डिडेटसाठी 655 मार्क उपस्थित होती, आवश्यक होते, तर OBCसाठी 653 आणि EWSसाठी 651, SCसाठी 561, STसाठी 537 एवढे मार्क्स असणं आवश्यक होतं. स्पेशल रिझर्वेशनसाठी राऊंड 3पर्यंत डिफेन्स 1साठी 595, डिफेन्स 2साठी 575 आणि डिफेन्स 3साठी 576 एवढा कट ऑफ जालन्याचा राहिलेला आहे. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जालना हे 2024मध्ये इस्टॅब्लिश झालेलं आहे. या ठिकाणी 1,57,100 एवढी फीज असून हे 2024मध्ये स्थापना झालेलं हॉस्टेल अवेलेबल असणारं गव्हर्नमेंटचं MBBS college आहे. या ठिकाणी 100चा इंटेक आहे. मंठा रोड या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचबरोबर 1372 हा त्याचा कोड आहे. अशाच प्रकारचं जे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेस एकूण महाराष्ट्रामध्ये 41 आहेत, त्यामधील दोन कॉलेजेस आपण पाहिले. यापुढे सुद्धा अशाच प्रकारचा सिरीज चालू राहील. आपल्याला सर्वांना SML किती पाडायचं आहे, मार्क्स किती पाडायचे आहेत neet 2025मध्ये, या संदर्भातचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. यासाठी कट ऑफ किंवा last admitted candidate in 2024 हा किती आहे हे आपण पाहणं गरजेचं असतं. त्यासाठी मी म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला होता. गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज जालना ह्याचा कट ऑफ जो 2024चा व्हिडिओ तुम्ही पाहिला, हा कट ऑफ हे जे व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.